नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की दर आठ दिवसानं मी काहीतरी विशेष आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर अलीकडेच अनेक शहराच्या ठिकाणी जे बसस्टँड आहेत त्या ठिकाणी जे ध्वनिफीत लागलेली असते, तर बहिणीच्या या संसाराला हातभार लागेल अशा प्रकारे. तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं. लाडकी बहीण खूप सुंदर कल कल्पना आहे, परंतु ती आताच का निर्माण झाली आणि खरंच हातभार लागतो का, हे दोन प्रश्न अतिशय महत्त्वाचे सर्वसामान्य जनतेसाठी आहे. मुख्यमंत्री महोदयांनी ही जी योजना महाराष्ट्र राज्याकरता काढलेली आहे की आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी एक सुंदरशी आणि त्यांच्या संसाराला हातभार लावेल अशी ती एक योजना आहे. असो, आता प्रश्न असा आहे की खरंच हा हातभार लागतो का? हात लागला तर काही हरकत नाही, भार नको. आता तुम्ही म्हणसाल की बा तो भार कसला आहे, सांगतो मी तुम्हाला की जे अर्थ खाते आहे, अर्थ खात्यातले जे काही सचिव आहेत त्यांना असं वाटते की हा जो भार आहे हा अतिरिक्त पडणारा जो शासकीय महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरचा जो भार आहे हा खूप जास्त असून याला कुठंतरी पायबंद व्हावा किंवा कुठंतरी ते कमी व्हावं किंवा काही प्रमाणात तरी कमी व्हावं. परंतु राजकीय व्यक्ती एकदा योजना काढली की ते बंद व्हायला तयार नसते. माझा विषय असा आहे की ते बंद होऊ नये, ते चालूच राहावे, परंतु तुम्ही त्यासोबतच काय केलेलं आहे हे पहिल्यांदा नीट सर्वांनी लक्षात घ्या. यांनी दैनंदिन गरजेतलं जे गोडे तेल आहे, खाद्यतेल, याचे भाव वाढवलेले आहेत. हे तुम्हाला कदाचित माहिती असेलच, कारण जी कॅन जी सतराशे रुपयाची दोन महिन्या अगोदर होती, पंधरा किलोची खाद्यतेलाची, सोयाबीन तेलाची, तर ती आज बावीसशे रुपये झालेली आहे.
म्हणजे एकीकडे तुम्ही त्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देताय, आनंदाचाच विषय आहे, काय विषय म्हणजे महत्वाचं असं की तुम्ही हा एक सामाजिक उपक्रम, उद्देश कोणताही असो, तुमचा निवडणुकीचा असो की तुमच्या ते आगामी काही काळातल्या काही योजना असतील त्याचा असो, तो आमचा विषय नाही. माझा असं मत आहे की तुम्ही हात भार लावता लावता अतिरिक्त भार त्याच बहिणीच्या, त्याच लाडक्या बहिणीच्या हा नवऱ्यावर का पाडता? हा माझा मुख्य यक्ष प्रश्न. की फक्त खाद्यतेलच नाही तर इतरत्र सर्वत्र बाबीत हा अतिरिक्त भार यांना त्या कारणानं पडलेला आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही खूप सारं हे देऊन द्यायचं की आमची लाडकी बहीण, आमचे लाडके भाऊ आणि फलाने बिस्ताने ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या तुम्ही करायच्या. उद्देश तुमचा काय असेल हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मग हा जो अतिरिक्त भार आहे त्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्यावर पडलेला, म्हणजे जावयावर पडलेला, हा तुम्ही का पाडता? एकीकडे विविध योजना ज्या काही उद्देश ठेवून तुम्ही जाहीर केलेले आहे, दररोजची काही ना काही योजना येत आहे, अभिनंदन आहे, सामाजिक कार्य आहे, समाजासाठी ते तुम्ही सगळं करता, काही हरकत नाही. पण त्याचा अतिरिक्त भार त्या नवऱ्यावर पडता कामा नये. त्या लाडक्या बहिणीचा जो नवरा आहे, जो जावई आहे, त्याच्यावर का पाडता? लग म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस रुपये एका डब्यामागे, एका डब्यामागे नाही, एका किलो मागे पंचवीस रुपयाची, वीस रुपयाची वाढ झालेली आहे. मग हे काय? एकीकडे भरभरून द्यायचं आणि दुसरीकडे काढून घ्यायचं, याला काय म्हणायचं? याला व्यवसाय म्हणायचा, सामाजिक कार्य म्हणायचं की आणखी काही म्हणायचं? हा एक महत्त्वाचा ज्वलंत विषय आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की अलीकडे ज्या काही योजना आहेत समाजोपयोगी, त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, परंतु त्यामध्ये असल्या प्रकारचा हे ठेवून, उद्देश ठेवून जर काही करत असतील तर मला असं वाटते, मलाच नाही खूप साऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया पण मी घेतलेल्या आहेत की त्यांना असं वाटते की ठीक आहे, आमच्या बायकोला तुम्ही देत आहे, पण आमच्यावर तुम्ही अतिरिक्त भार भाववाढीमुळे का करताय आहे, हा एक महत्त्वाचा एक प्रश्न आहे. या संदर्भात सर्वांनी विचार करावा आणि आणखी अशा महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी मी Anant Panzade पुन्हा एकदा आपलं पुढच्या एपिसोडमध्ये हार्दिक ॲडव्हान्समध्ये स्वागत करतो. तर आजचा हा विषय इथपर्यंतच. तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास निवांतपणे सांगा. तोपर्यंत नमस्कार.